मित्रांनो, विचार करा, आपल्याकडे दिवसाचे तेच चोवीस तास आहेत जे एखाद्या शास्त्रज्ञाकडे, एखाद्या अब्जाधीशाकडे किंवा जगातील यशस्वी लोकांकडे असतात. मग प्रश्न असा, काही लोक महान का होतात आणि काही लोक साधारण का राहतात? फरक आहे मेंदू वापरण्याच्या पद्धतीत. आज आपण बोलणार आहोत डॉक्टर जॉन मेडिना यांच्या एट ब्रेन रूल्सबद्दल. हे नियम समजून घेतले तर तुमची स्मरणशक्ती, लक्ष, शिकण्याची गती आणि काम करण्याची ताकद.
नियम एक, झोप, मेंदूचं रिसेट बटन. कल्पना करा, तुमचा मोबाईल चार्ज नसेल तर तो जास्त वेळ चालेल का? नाही. आपला मेंदू हाही मोबाईलसारखाच आहे. त्याला चार्ज करायचं काम करते झोप. दिवसभरात आपण जे काही शिकतो ते मेंदू झोपेत प्रोसेस करतो, महत्त्वाचं ठेवतो आणि नको ते डिलीट करतो. मोठ्यांसाठी सात ते आठ तासांची झोप आवश्यक आहे. झोप कमी झाली तर लक्ष विचलित होतं, चिडचिड वाढते आणि शिकलेलं पटकन विसरतो.
नियम दोन, व्यायाम, मेंदूचं इंधन. तुम्हाला माहीत आहे का, व्यायाम हा फक्त शरीरासाठी नाही तर मेंदूसाठीही औषध आहे. जेव्हा आपण चालतो, धावतो, योगा करतो तेव्हा रक्तप्रवाह वाढतो, मेंदूला जास्त ऑक्सिजन मिळतो आणि आपली स्मरणशक्ती तल्लख होते. फक्त तीस मिनिटं चालणं तुमचा मेंदू दिवसभर ॲक्टिव्ह ठेवू शकतं. नियम तीन, लक्ष, फोकसची ताकद. आपलं लक्ष जास्तीत जास्त दहा मिनिटं टिकतं, यानंतर मेंदू कंटाळतो. म्हणूनच शिकताना किंवा शिकवताना दर दहा मिनिटांनी थोडं उदाहरण, थोडी गोष्ट सांगणं गरजेचं आहे. लक्ष म्हणजे स्पॉटलाईट, एकावेळी फक्त एकाच गोष्टीवरती टिकतं. म्हणून मल्टीटास्किंग म्हणजे भ्रम आहे. नियम चार, ताण, शांत मनाचं विज्ञान. थोडा ताण उपयोगी असतो, पण सततचा ताण मेंदूचं नुकसान करतो. जेव्हा आपण खूप स्ट्रेस घेतो तेव्हा स्मरणशक्ती कमी होते, निर्णय घेण्याची ताकद हरवते आणि क्रिएटिव्हिटी संपते. उपाय सोपा आहे, ध्यान, खोल श्वसन आणि वेळेचं योग्य नियोजन. नियम दोन, व्यायाम, मेंदूचं इंधन. तुम्हाला माहीत आहे का, व्यायाम हा फक्त शरीरासाठी नाही तर मेंदूसाठीही औषध आहे. जेव्हा आपण चालतो, धावतो, योगा करतो तेव्हा रक्तप्रवाह वाढतो, मेंदूला जास्त ऑक्सिजन मिळतो आणि आपली स्मरणशक्ती तल्लख होते. फक्त तीस मिनिटं चालणं तुमचा मेंदू दिवसभर ॲक्टिव्ह ठेवू शकतं. नियम तीन, लक्ष, फोकसची ताकद. आपलं लक्ष जास्तीत जास्त दहा मिनिटं टिकतं, यानंतर मेंदू कंटाळतो. म्हणूनच शिकताना किंवा शिकवताना दर दहा मिनिटांनी थोडं उदाहरण, थोडी गोष्ट सांगणं गरजेचं आहे.
लक्ष म्हणजे स्पॉटलाईट. एकावेळी फक्त एकाच गोष्टीवरती टिकतं. म्हणून मल्टीटास्किंग म्हणजे भ्रम आहे. नियम चार, ताण, शांत मनाचं विज्ञान. थोडा ताण उपयोगी असतो, पण सततचा ताण मेंदूचं नुकसान करतो. जेव्हा आपण खूप स्ट्रेस घेतो, तेव्हा स्मरणशक्ती कमी होते, निर्णय घेण्याची ताकद हरवते आणि क्रिएटिव्हिटी संपते. उपाय सोपा आहे: ध्यान, खोल श्वसन आणि वेळेचं योग्य नियोजन.
नियम पाच, पुनरावृत्ती, स्मरणशक्तीचा मंत्र. शिकलेलं ज्ञान टिकवायचं असेल तर एकच मार्ग आहे, पुनरावृत्ती करणे. वैज्ञानिक म्हणतात, जर तुम्ही चोवीस तासांत पुनरावलोकन केलं नाही तर ऐंशी टक्के ज्ञान हरवतं. म्हणून रोज थोडक्यात रिव्हिजन करा, आठवड्यातून एकदा मोठं रिपिटेशन करा आणि महिन्यातून एकदा सारांश बघा. असं केल्यास माहिती शॉर्ट टर्म मेमरीमधून लाँग टर्म मेमरीमध्ये जाते. नियम सहा, चित्र, डोळ्यांचं सामर्थ्य. आपला मेंदू शब्दांपेक्षा चित्र साठ हजार पट जलद प्रोसेस करतो. शाळेत नकाशा बघून देश लक्षात राहायचे, पण पानभर माहिती रटली की विसरायचं, कारण मेंदूला चित्र जास्त आवडतात. म्हणून शिकताना आकृत्या, चित्र, डायग्राम वापरले तर ज्ञान पटकन टिकतं. नियम सात, भावना, आठवणींची किल्ली. तुम्हाला तुमचं पहिलं यश आठवतंय का? किंवा एखादं मोठं अपयश? ते विसरत नाही, कारण त्यात भावना जोडलेल्या आहेत. म्हणून शिकवताना कथा, उदाहरणं, स्वतःचा अनुभव यांचा वापर करा.
नियम आठ, जिज्ञासा, शोध घेण्याची ताकद. लहान मूल सतत विचारतं, का, कसं, कुठे? हीच जिज्ञासा म्हणजे खरी शिकण्याची ताकद. जेव्हा आपण प्रश्न विचारतो, प्रयोग करतो, नवीन गोष्टी शिकतो, तेव्हा मेंदू सर्वाधिक सक्रिय होतो. म्हणून नेहमी उत्सुक रहा, प्रश्न विचारा. शंका हे ज्ञानाचं दार उघडतात. मित्रांनो, हे आहेत मेंदूचे आठ सुवर्ण नियम. झोप पुरेशी घ्या, रोज व्यायाम करा, लक्ष केंद्रित ठेवा, ताणावर नियंत्रण ठेवा, पुनरावृत्ती करा, चित्रांमधून शिका, भावना जपा आणि सतत जिज्ञासू रहा. हे नियम पाळलात तर तुमचं शिकणं, काम करणं आणि संपूर्ण आयुष्य एकदम बदलून जाईल.